बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित अशा ठाकरे चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील हुकमी एक्का समजल्या जाणाऱ्या शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनप्रवास या चित्रपटातून उलगडणार आहे. मुंबईत या चित्रपटाच्या ट्रेलर लाँच कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, या चित्रपटात बाळासाहेब ठाकरे यांची मुख्य भूमिका साकारणारा नवाजुद्दीन सिद्दीकी यांसह अनेक कलाकार आणि राजकीय धुरंधर उपस्थित होते.
हा महाराष्ट्र काय लेचा पेचांचा देश नाहीये, ही वाघाची अवलाद आहे, वाघाची. आणि या वाघाला कुणी डिवचलं तर त्याचे काय भयंकर परिणाम होतात याचे इतिहासात दाखले आहे आणि भविष्यात पाहायचं असेल.
माझं नाव माहितीये का?
हा, टायगर.
या बाहेरच्या लोकांमुळे आपल्याला नोकऱ्या भेटत नाही.
हे मामूली लोक कुठून आलेत आणि आपल्यावर राज्य करतायत.
नशीब, ऑफिसात फक्त आपण दोघच मराठी आहोत.
अरे नशीब नाही, दुर्दैव आहे आपलं. साले यंडू गुंडू दाक्षिणात्य कसं एकत्र येतात, एकमेकांना मोठं करतात. इडलीच्या गाडीवर प्लेट धुवायला पण ते आपल्या गावावरनं माणसं आणतात. पण आता नाही, आता उठाव लुंगी बजाव पुंगी. पंचवीस वर्ष झाली या देशाला स्वातंत्र्य मिळून, अजून तोच लढा सुरू आहे. कारण एकच, मुलांच्या हाती काही काम नाही. ऐंशी टक्के मराठीच मुलांना नोकरी मिळाली पाहिजे.
ये नहीं हो सकता.
तुमची विमानं हवेत उडतात, ती हवा जरी तुमची असली तर मग तुमच्या घरी जाण्याचे रस्ते माझे आहेत.
सरकार के फैसले के खिलाफ कोई अपना फैसला सुनाएगा, इतना कौन सा बड़ा तोप है ठाकरे.
पण माणसाची ताकद छाती किती इंचाची आहे त्यावर ठरवत नसतात, ताकद मेंदूत असते. नाही, मला नेहमी वाटतं मराठी माणूस या देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे.
का बोलवलं असेल हो इंदिराबाईंनी ह्यांना भेटायला?
खरा वाघ कसा असतो ते बघायचं असेल.
क्रिकेट ही एक ऐसा जरिया है जो दोनों मुल्कों में दोस्ती का पैगाम ला सकता है.
आप अपने देश के क्रिकेट के बारे में सोचते हैं और मैं मेरे क्रिकेट खेलने वाले देश के बारे में सोचता हूँ.
और आप ही के कहने पर आपके लोगों ने बाबरी मस्जिद को तोड़ दिया. आपको कैसे पता कि राम लल्ला वहीं पर पैदा हुए थे?
नहीं तो पाकिस्तान में पैदा हुए थे.
जेव्हा बाळ ठाकरे मुंबई पेटवतो तेव्हा दिल्लीच्या मुलालाही चटके बसतात.
पण काळजी घ्यायला हवी ना साहेब.
ज्या रंगाची गोळी मला चाटून जाईल तो रंग या देशात राहणार नाही ऑफिसर.